नेहमी तुमचं तोंड येत आहे, ते लवकर बरे होत नाही किंवा पुढे जाऊन काही दिवसांनी याचं रूपांतर माउथ कॅन्सर याच्यामध्ये तर होणार नाही ना, तोंडाचा कर्करोग होण्याची शक्यता वाढणार तर नाही ना? तुम्हालाही असा प्रश्न नेहमी पडत असेल आणि तुमचं नेहमी तोंड येत असेल, त्रास होत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामध्ये त्याचे कारणं काय आहे, त्याचा उपाय काय केलं जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं हे तोंड येणं हे पुढे जाऊन तोंडाचा कॅन्सर होणार तर नाही हा प्रश्न खूप जास्त विचारला जातो. तर याचंही उत्तर इथं मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं घरगुती उपाय कुठले आहेत ते मी इथं सांगणार आहे की जेणेकरून आपला हा आजार आहे किंवा तोंड येण्याचे जे सारखं सारखं तोंड येणं आणि त्रास होणं आहे ते पूर्णपणे बंद करणार आहोत. याच्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच तुम्हाला हा उपयोगी पडणार आहे. नमस्कार, मी dr Varsha. आपलं जे शरीर आहे तर ते एक मशीनसारखं कार्य करत असतं. म्हणजे आपले सगळे अवयव आहेत किंवा जे काही सेल्स आहेत, सगळ्या पेशी आहेत आपल्या, ह्या पेशींपासून आपलं एक एक अवयव बनलेला असतो आणि शरीर बनलेलं असतं. तर हे शरीर आहे ते एका मशीनसारखं कार्य करत असतं आणि आपल्याला हे माहीत पण नसतं. म्हणजे आपला हात उचलला जातो, पाय चालले जाते किंवा प्रत्येक जी आपली मुवमेंट आहे ती आपोआप होत असते, आपण आपल्या ते लक्षातही येत नाही. मग हे सगळं मशीन आहे, शरीररूपी मशीन आहे, ते व्यवस्थित सुरळीत चालू असतं आणि मग कुठंतरी कुठल्या तरी एका कारणामुळे तिथं काहीतरी बिघड होतो आणि बिघड झाल्यानंतर ते आपल्या लक्षात कसं येणार, म्हणून काही लक्षणं दिसायला लागतात. तर या लक्षणांवरूनच आपल्याला जाणवतं की आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघड झालेलं आहे आणि काहीतरी चुकीचं असं चाललेलं आहे. मग ते लक्षणं कुठले आहेत की आपल्याला ताप येणं किंवा इतरही कुठले लक्षणं असतात. आणि तोंड येणं हे सुद्धा एक त्याचं लक्षणं आहे. म्हणजे आपल्या ओठांमध्ये किंवा तोंडाच्या आतमध्ये जखमा होणं, लाल चट्टे येणं, असे बरेचसे प्रकार येतात. तोंड येण्याचे बरेचसे प्रकार आहेत, तर ते होताना दिसतात. म्हणजे हे एक लक्षण आहे की आपल्या शरीरामध्ये कुठंतरी काहीतरी बिघड झालेला आहे, तर आपण हे ओळखलं पाहिजे. तर आज अशाच विषयी आपण बोलणार आहोत. तोंड येणं, त्याला अप्थस अल्सर असं म्हणतात किंवा आणखीनही काही नावं आहेत त्यांच्या प्रकारानुसार. तर आपण थोडक्यात समजून घेऊ की हे अल्सर्स म्हणजे काय. तर याच्यामध्ये तोंडाला चट्टे येणे, आतमध्ये ओठांच्या आतमध्ये, हिरड्यांवर किंवा दातांच्या वरती किंवा दोन्ही गालांच्या आतमध्ये लाल चट्टे येतात, जखमा होतात, कधी कधी पांढरे चट्टे असतात, खूप जास्त तु दुखतात. साधं पाणी पिणंसुद्धा शक्य होत नाही, म्हणजे जेवण तर लांब राहिलं पण पाणी पिणंसुद्धा शक्य होत नाही, बोलणं शक्य होत नाही आणि खूप त्रासदायक होतात. म्हणजे एवढ्या मोठ्या शरीरात फक्त एवढासा छोटासा भाग असतो तो अफेक्टेड असतो, छोटीशी जखम झालेली असते पण त्या छोट्याशा जखमेमुळं पूर्ण शरीर अस्वस्थ होतं आणि आपल्याला कुठलंही काम करणं, रेग्युलर आपलं जे रुटीन आहे ते सुद्धा फॉलो करणं शक्य होत नाही. एवढा जबरदस्त त्रास आपल्याला जाणवत असतो. मग याची म्हणजे कारणं काय आहे ते आपण थोडक्यात पाहू. तर कारणांमध्ये बऱ्याच वेळा एखादी जखम होते, म्हणजे जीभ किंवा ओठ चावला जातो चुकून, आपण पटपट खाल्लं खात असू किंवा काही, तर चावलं जातं आणि कधी कधी ती जखम एवढी होती की आपल्या ज्या आसपासच्या श घशाच्या ज्या गाठी असतात त्यासुद्धा सुजतात, एवढे जास्त त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर शरीरातील उष्णता वाढणे हे एक महत्त्वाचं कारण आहे. उष्णता का वाढते तर त्याचे हे कारणं काय आहेत की बऱ्याच वेळा बेकरी प्रॉडक्ट जास्त खाणे किंवा स्पायसी, खूप जास्त चमचमीत तिखट खाण्याची सवय असते, गरम जास्त खाण्याची सवय असते आणि मग ह्या गडबडीमध्ये सुद्धा शरीरातली उष्णता हळूहळू वाढत जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा हे अल्सर्स होताना दिसतात. बऱ्याच वेळा ओरल हायजीन नसते, म्हणजे ब्रश व्यवस्थित केला जात नाही. खरं तर दोन वेळेस आपण सकाळी आणि संध्याकाळी आपण ब्रश केला पाहिजे, तर ते शक्यतो होत नाही बऱ्याच जणांकडनं आणि मग ओरल हायजीन व्यवस्थित न राहिल्यामुळे सुद्धा तोंड त्याच्यामध्ये फंगस, बॅक्टेरिया वगैरे तोंडामध्ये साठत जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा तोंड येण्याचे प्रकार किंवा जखमा होतात तोंडामध्ये, थोडक्यात असं होऊ शकतं. त्याचबरोबर ओरल हायजीन आपल्याला चांगली ठेवायची असेल तर काय केलं पाहिजे की आपण काहीही खाल्लं तर साधा पाणी पिल्यानंतर थोडासा गुळणा केला पाहिजे. गुळणा केल्यानंतर काय होतं की जे काही कण अडकलेले आहेत आपल्या दातांमध्ये, हिरड्यांमध्ये, तर ते निघून जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा ओरल हायजीन चांगली राहून आपल्याला हा हे तोंड येण्याचे प्रकार हे कमी होऊ शकतात. हे हा सुद्धा एक म्हणजे कारण आहे आणि त्याचा उपाय हा आहे. त्याचबरोबर व्यसन. आता व्यसन म्हटलं की फक्त दारू, तंबाखू हेच येतं का, तर नाही. त्याच्या त्याच्यामध्ये चहा कॉफीचं व्यसन हे सुद्धा आलं. बऱ्याच जणांना चहा कॉफी खूप जास्त पिण्याची सवय असते आणि त्या कडक खूप जास्त पिण्याचं, कडक किंवा गरम जास्त हवी असते. मग याच्यामुळे सुद्धा काय होतं की ह्या सगळ्यांमध्ये निकोटीनचं प्रमाण असतं आणि ते सुद्धा आपल्या जे नाजूक त्वचा असते, तोंडाची नाजूक त्वचा असते, त्याच्यावर अफेक्ट करतं आणि त्याच्यामुळे सुद्धा वारंवार तोंड येतं, म्हणजे उष्णता वाढून तोंड येण्याचे प्रकार जाणवू लागतात. त्याच्यामुळे नक्कीच व्यसन कुठलंही असू द्या, मग ते दारूचं, तंबाखूचं, गुटखा वगैरे खाणं किंवा हे चहा कॉफीचं व्यसन हे सुद्धा टाळलं पाहिजे. एक महत्त्वाचं कारण काय आहे तर अपचन, पोटात गॅस होणे किंवा काहीही खाल्लेलं पचन न व्यवस्थित न पचणे, सारखे जुलाब होणे, म्हणजे त्याला एक I B S नावाचा जो आजार असतो, इरिटेबल बाउल सिंड्रोम, याच्यामध्ये काय होतं की काहीही खाल्लं आपण तरी पण ते पोटात राहत नाही, अपचन झाल्यामुळे ते म्हणजे लूज मोशन होणं किंवा संडास होणं लागणं याद्वारे ते निघून जातं. मग हा एक आजार असू शकतो तुम्हाला. किंवा अल्सर्स असतात, पोटाचे अल्सर्स, पेप्टिक अल्सर्स, तर ह्याच्यामुळं सुद्धा म्हणजे पोट व्यवस्थित नसतं आणि जे काही खातो ते व्यवस्थित पचत नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला असा जाणवतो की ते एक लक्षण म्हणून आपल्या तोंडामध्ये म्हणजे तोंड येण्याचा प्रकार दिसून येतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपला चेहरा किंवा तोंड जे आहे तर ते पोटाचा आरसा असतो. मग आपलं पोट व्यवस्थित आहे की नाही हे आपल्याला याच्यावरूनच समजतं. म्हणजे बऱ्याच जणांचं अपचन जास्त होत असेल, पित्त जास्त असेल, पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, तर अशा सगळ्या लोकांना बऱ्याच वेळा चेहऱ्यावर पिंपल्स येणं किंवा चेहरा खूप ऑइली होणं हे त्रास जाणवू लागतात किंवा तोंड येणं वारंवार हे सुद्धा प्रकार जाणवू शकतात. तर हे पण खूप महत्त्वाचं कारण आहे, त्याच्यामुळे आपण आपलं पोट व्यवस्थित आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आधी उपाय करा. म्हणजे तुम्हाला वारंवार पित्त होत असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला तोंड येण्याचे प्रकार होत असतील तर नक्कीच तुम्ही आधी काय केलं पाहिजे की पित्त कमी कसं होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पित्त कमी झालं की आपोआपच तुमचे हे तोंड येण्याचा जो प्रकार आहे तो कमी होणार आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस किंवा झोपेचा अभाव.
बऱ्याच जणांना नाईट ड्युटी असते, मग झोप व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा पोट बिघडलं जातं, तोंड येतं, हे दिसून येतं. मग त्याच्यामुळे झोप व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर स्ट्रेस कमी करा. स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा बरेचसे उपाय आहेत. तुम्ही व्यायाम करू शकता, बाहेर फिरायला जाऊ शकता, लोकांशी बोलू शकता. असे सगळे उपाय करून तुम्ही स्ट्रेस कमी करा, चिडचिडपणा कमी करा. हे सगळं करताल तर नक्कीच तुमच्या शरीरावर चांगला परिणाम होईल आणि आपले चांगले हार्मोन्स सिक्रेट व्हायला लागतात आणि याचा परिणाम म्हणून सुद्धा तोंड येण्याचे प्रकार हळूहळू कमी होऊ शकते. म्हणजे हे खूप गरजेचं आहे. हे तोंडाचा आणि याचा काय संबंध असं बऱ्याच वेळा वाटतं, पण नक्कीच आपला स्ट्रेस कमी झाला तर आपण एकदम हेल्दी लाईफ जगू शकतो आणि आपल्याला कुठलाही लक्षण, कुठलाही आजार खरं तर लवकर आपल्या शरीरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे स्ट्रेस फ्री राहण्याचा प्रयत्न करा. भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी पिताल तर पित्ताचं प्र प्रमाण कमी होईल, पोट छान साफ राहील आणि त्याच्यामुळे सुद्धा तोंड येण्याचा प्रकार कमी होणार आहे. आणखीन कारणांमध्ये खूप महत्त्वाचं कारण म्हणजे आपला आहार चांगला नसणं. चांगला नसणं म्हणजे काय की आपल्या आहारामध्ये आपल्याला काही पोषक घटक हवे असतात. आपल्याला सगळे विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन, फायबर हे सगळं आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. आपल्या खाण्याच्या ताटामध्ये हे सगळं रोज आपण घेतलं पाहिजे. पण आपण बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो. खाण्या फक्त पोट भरायचं आहे म्हणून खातो किंवा आपल्याला आवडतं आहे म्हणून आपण खात राहतो, पण त्याच्यामध्ये सगळे पोषक घटक आहेत का याच्याकडे साफ दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा विटॅमिन बी ट्वेल्व किंवा बी बी कॉम्प्लेक्स डिफिशियन्सी होते, विटॅमिन सी कमी पडतं शरीराला आणि या सगळ्यांमुळे सुद्धा आपल्या तोंड येण्याचा आजार आहे तो वाढत जातो आणि तो वारंवार तोंड येण्याचे प्रकार दिसतात. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण कमी असेल, एच बी आपला कायम लो असेल तर याच्यामुळे सुद्धा तोंड यायला सुरुवात होते आणि ते वारंवार तोंड येत राहतं आणि लवकर कमी होत नाही. कुठल्याही औषधाने ते तोंड येणं कमी होत नाही, कारण एच बीच तुमचा कमी असतो. तर हे सुद्धा होतं. किंवा काही लोकांना काही मेडिसिन चालू असतात, त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा बऱ्याच वेळा तोंड येण्याचे प्रकार दिसून येतात. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमचं तोंड येते सारखं सारखं, मग हे कॅन्सरची सुरुवात असू शकते का, तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो का? तर हा प्रश्न खरंच खूप योग्य आहे. तर याचं मी उत्तर देईल की जे साधे तोंड येण्याचे प्रकार आहेत तर याच्यामध्ये शक्यतो तोंड बऱ्याच वेळा सारखं बदलून बदलून येतं. कधी ओठाला येतं, कधी गालाच्या आतल्या साईडला, कधी हिरड्यांवर येतं. म्हणजे ह्या जखमा असतात त्या बदल आपल्या जे पोझिशन आहेत ते बदलत राहतात, दरवेळेस तिथंच येत नाही आणि ते पेनफुल असतात, खूप जास्त दुखतात किंवा लालसर ते जखमा असतात. पण तेच जर तुमचं कॅन्सरच सर कॅन्सरची सुरुवात असेल, कॅन्सरचा एखादं व्रण असेल तर त्याच्यामध्ये काय फरक असतो, तर तो शक्यतो ला लालसर नसतो, तर ती जखम आहे पांढरी असते, त्याच्या कड्या अशा इरेग्युलर असतात, खूप शार्प नसतात आणि त्याच ठिकाणी नेहमी त्याच ठिकाणी जखम होते, एकाच ठिकाणी जखम होणार आणि ती वाढत जाणार, हे लक्षण असतं मेन म्हणजे. आणि बऱ्याच वेळा ती जखम जास्त दुखतही नाही, त्रास पण होतो त्याचा, असं पण असू शकतं. असं काही नाही की कॅन्सरची जखम आहे मग ती दुखणारच नाही. कारण मी एका पेशंटचं उदाहरण सांगाल इथं की माझ्याकडे असंच एक पेशंट होतं, साधारणतः पन्नास पंचावन्न वयाचे बाबा होते आणि त्यांना नेहमी तोंड यायचं, खूप जास्त प्रमाणात तोंड यायचं, पूर्ण तोंड आतनं जखमाने भरायचं, एवढं जास्त त्यांना एक पाणीसुद्धा पिणं शक्य होत नव्हतं असं होतं. आणि आल्यानंतर मग त्यांना अँटीबायोटिक किंवा इतर पेनकिलर वगैरे दिल्यानंतर ते कमी व्हायचं. मग परत एक दीड महिन्यानंतर ते परत यायचे, असं दोन तीन वेळा झालं. आणि ते थोडंसं प्रमाण कमी म्हणजे येण्याचं प्रमाण हे वाढत गेलं. म्हणजे पहिल्यांदा दीड महिन्याने येत होते, नंतर एक एक महिना, नंतर पंधरा दिवसांनीच यायला लागले आणि पंधरा दिवसातच त्यांचं सारखं तोंड यायचं किंवा जखमा जास्त तोंडामध्ये यायच्या. मग थोडंसं सस्पियस सस्पिशियस वाटल्यामुळं मी त्यांना सांगितलं की आपण एका सर्जनला दाखवू आणि हे नेमकं कशामुळे होते पाहू. तर असं सांगितल्यानंतर ते येणंच बंद केलं त्यांनी आणि मग इतर ठिकाणावरनं ते मेडिसिन वगैरे घेत राहिले. असाच सहा महिन्याचा काळ गेला आणि सहा महिन्यानंतर एकदा परत ते ज्यावेळेस आले, आल्यानंतर त्यांच्या मी पाहिलं तर त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं. पूर्ण घशाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर घशापर्यंत पसरलेला होता तो. त्याच्यामुळे एवढं तोंड एका साईडचा जबडा त्यांचा काढून टाकलेला होता आणि पूर्ण जखम झाली होती. अशा कंडिशनमध्ये ते माझ्यासमोर आले आणि मला खूप वाईट वाटलं की आपण ज्यावेळेस सांगत होतो त्यावेळेस त्यांनी लक्ष दिलं नाही आणि डॉक्टर असं काही सर काहीतरी सांगतायत म्हणून त्यांनी डॉक्टरच बदलले, पण याचा खूप वाईट परिणाम झाला. त्यांच्या लवकर लक्षात आलं नाही हे ओरल कॅन्सर आहे आणि पुढं बरंचसं त्यांचं म्हणजे आयुष्य हे खडतर पुढं चाललेलं आहे अजूनसुद्धा. कारण जरी हे जबडा काढून टाकलेला असला तरी पण बऱ्याच वेळा तो लवकर कॅन्सर जास्त पुढच्या स्टेपमध्ये असल्यामुळे लवकर कवर होत नाही. तर नक्कीच असे प्रकार होताना दिसतात. त्याच्यामुळे पेशंटनी पण डॉक्टरांचं ऐकलं पाहिजे. जर तुम्हाला पेशंट सांग डॉक्टर सांगतायत की पुढची टेस्ट करायला हवी तर आपण करून घेतली पाहिजे. याच्यावर घरगुती उपाय काय आहे, तर याच्यामध्ये जर तोंड खूप जास्त आलेलं असेल आणि त्रास होत असेल तर तुम्ही एका पाण्यामध्ये तुरटी असते ती ती बारीक करून पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपण गुळण्या करायच्या आहे. तर हा आपण उपाय करून पहा. याच्यामुळे काय होतं की लवकर जखमा त्या बरं व्हायला बरं फरक होतो. त्याचबरोबर काही आपल्याला इन्फेक्शन असेल तोंडामध्ये, बॅक्टेरियल किंवा फंगस इन्फेक्शन असेल तर ते पण कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपण पाण्यामध्ये हळद आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ हे टाकूनसुद्धा त्याच्या गुळण्या केल्या तर त्याच्यामुळे काय होतं की मिठामुळं दुखत असतं तर ते कमी होतं आणि हळदीमुळे, हळदू हळद आपल्याला माहिती जंतुनाशक आहे, त्याच्यामुळं किंवा वेदनाशामक आहे आणि त्याच्यामुळं जखम लवकर भरणार आहे, तर त्याचा पण फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर तुपामध्ये थोडंसं मध टाकून ते आपण आतनं बोटाने सगळ्या तोंडाला लावू शकतो. मधामुळे एक लेअर तयार हो होणार आहे आणि त्याच्यामुळे काय होईल की काही खाल्ल्यानंतरसुद्धा जो त्रास होतो, खाता येत नाही, तर ते थोडंसं कमी होतं आणि जखमा लव लवकर भरून येऊ शकतात हळदीमुळं. जाईचं जे पानं असतात, जाईचं झाड आहे, वेल असते, तर त्याच्या जे पानं आहेत ते आपण चावून चावून जर खाल्ली तर त्याच्यामुळेसुद्धा ह्या जखमा लवकर भरतात आणि तोंड आलेलं कमी होऊ शकतं. त्याचबरोबर खायचं पान असतं, तर हे खायचं पान जे आहे तर ते सुद्धा खूप उपयोग येतं याच्यामध्ये. तर तुम्ही रोज एक पान, जर आपण नागलीचं पान असतं ते रोज एक चावून चावून खाल्लं तरीसुद्धा हे तोंड आलेलं पटकन बरं होतं आणि लवकर तोंड येण्याचा प्रकार दिसत नाही. तर बऱ्याच वेळा आता काही लोकांना पान खाल्ल्यामुळे सुद्धा तोंड येतो, पण हे कशामुळे होतं तर आता आजकाल असं आपण पाहतो की पान खायचं म्हणजे त्याच्या पानापेक्षा त्याच्यामध्ये जास्त मसाले असतात वेगवेगळे, तेच जास्त असतात आणि तेच जास्त खाल्ले जातात. मग याचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा तोंड येतं. त्याच्यामुळं साधा सोपा उपाय काय करायचा की साधं पान घ्यायचं एक आणि त्याच्यामध्ये काही न घालता आपण ते चावून चावून पान रोज खाल्लं तर ते सुद्धा खूप उपयोगी येतं.
ते जंतुनाशक असतं, शक्तिवर्धक असतं, इम्युनिटी त्याची चांगली होते, त्याच्यामुळे सुद्धा तोंड येणं हळूहळू कमी होऊन जातं. हा एक उपाय करू शकता तुम्ही. त्याचबरोबर डायजेशन चांगलं असलं पाहिजे तुमचं, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी कोरफडीचा ज्यूस आहे तो खाऊ शकता. कोरफडीचा ज्यूस तुम्ही जर रोज घेतला, एक अर्ध्या कप पाण्यामध्ये एक ते दोन चमचे ज्यूस टाकून तुम्ही जर घेतला तर त्याच्यामुळे तुमचं डायजेशन चांगलं होणार आहे आणि तोंड येणंसुद्धा कमी होणार आहे. तर हे काही घरगुती उपाय आहेत ते करू शकता. त्याचबरोबर रात्री झोपताना काळे मनुके, एक मूठभर काळे मनुके भिजत टाकायचे आणि सकाळी उठल्यानंतर ते चावून चावून खायचे आहेत. याचे काय काय फायदा होणार आहे, याच्यामधनं फायबर मिळणार आहे आपल्याला, आपलं पोट साफ व्यवस्थित होणार आहे, त्याचबरोबर आपल्या एच बी आपलं रक्ताचं प्रमाण वाढणार आहे आणि ह्या सगळ्यांचं एक मिळून आपलं तोंड येणं हळूहळू कमी होणार आहे. तर हे प्रयोग तुम्ही घरगुती करू शकता. जर या उपायांनी तर तुमचं तोंड येणं कमी झालं नाही तर नक्कीच घरी न थांबता आपण डॉक्टरांकडे जायचं आहे आणि व्यवस्थित चेकअप करून घ्यायचं आहे की आपलं हे तोंड येणं हे साधंच आहे का, याच्यामुळं आपल्याला कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. काही तपासण्या असतात त्या तुम्ही करून घेऊ शकता, जेणेकरून हे अल्सर्स आहेत ते कॅन्सरस आहेत का साधे आहेत हे समजू शकतं. तर नक्कीच या सगळ्याचा बायक बारकाईने विचार करा आणि आपलं तोंड येणं कमी करू शकता याच्यामुळं. तर की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि फायदेशीर ठरला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुमचं कुठल्या पद्धतीने तोंड येतं किंवा आणखीन कुठले उपाय आहेत की ज्याच्यामुळं तोंड येणं पटकन कमी होतं तुमचं. असे तुमच्याकडे काही उपाय असेल तर ते सुद्धा तुम्ही सुचवू शकता. तर नक्कीच ह्या सगळ्याचा प्रयोग करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा मला याचा तुम्हाला कितपत फायदा झाला. तर आज एवढंच होतं. Thank you so much.